डोळ्यांची हो इंद्रायणी, माझ्या व्यथेची गाथा हो, तुका तुझ्या नखाची थोडी तरी सर ये, तुका तुझ्या नखाची थोडी तरी सर ये.
मित्र हो नमस्कार, मी सूर्यकांत डोळसे, पाटोदा, जिल्हा बीड. आपल्या सर्वांचं माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलवरती मनपूर्वक स्वागत करतो आहे. माझा हा सूर्यकांती लाईव्ह यूट्यूब चॅनल म्हणजे खास मराठी वात्रटिकांसाठी वाहिलेला पहिला आणि एकमेव यूट्यूब चॅनल आहे. गेल्या 30 वर्षातील शेकडो वात्रटिकांचा अनुभव माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलवरती आपण घेऊ शकता. तेव्हा बघूयात आणि ऐकूयात आजची वात्रटिका. आजची वात्रटिका आहे आरक्षणाचे पेच. सदरील वात्रटिका माझ्या दैनिक पुण्यनगरीच्या चिमटा या वात्रटिका सदरामध्ये 15 सप्टेंबर 2023 रोजी प्रसिद्ध झालेली आहे. आजकाल आरक्षणाच्या मागण्या जास्तच वाढलेल्या आहेत. त्यांच्या वाट्याचं आम्हाला द्या, कुणी म्हणतं आमच्या वाट्याचं आम्हाला द्या, कुणी म्हणतं आमच्या ताटातलं ओढू नका. याच आरक्षणाच्या पेचावरती भाष्य करणारी आजची ही वात्रटिका. तेव्हा आजच्या वात्रटिकेचं नाव आहे आरक्षणाचे पेच. मुकणारे आरक्षण वेगळे आहे, जे कोर्टात टिकत नाही. मुकणारे आरक्षण वेगळे आहे आणि टिकणारे आरक्षण वेगळे आहे. मुकणारे आरक्षण वेगळे आहे, टिकणारे आरक्षण वेगळे आहे. आरक्षणाचे नवे प्रकार पडले यामध्येच तर सगळे आहे. आरक्षणाचे नवे प्रकार पडले यामध्येच तर सगळे आहे, यामध्येच तर सगळे आहे. कोणतं? कोर्टात टिकणार आणि कोर्टात न टिकणार हे सांगणार सदरील वात्रटिकेचं हे पहिलं कडवं पुन्हा एकदा. मुकणारे आरक्षण वेगळे आहे, मुकणारे आरक्षण वेगळे आहे, टिकणारे आरक्षण वेगळे आहे. आरक्षणाचे नवे प्रकार पडले यातच तर सगळे आहे. आरक्षणाचे नवे प्रकार पडले यातच तर सगळे आहे, यातच तर सगळे आहे. सदरील वात्रटिकेचं हेच पहिलं कडवं पुन्हा एकदा. मुकणारे आरक्षण वेगळे आहे, टिकणारे आरक्षण वेगळे आहे. मुकणारे आरक्षण वेगळे आहे, टिकणारे आरक्षण वेगळे आहे. आरक्षणाचे नवे प्रकार पडले यातच तर सगळे आहे. आरक्षणाचे नवे प्रकार पडले यातच तर सगळे आहे, यातच तर सगळे आहे. सदरील वात्रटिकेचं पुढचं आणि दुसरं कडवं जे आरक्षणाच्या टोलवाटोलवीवरती भाष्य करत आहे. म्हणून आरक्षणाचा चेंडू तर, आरक्षणाचा चेंडू तर कोर्टा कोर्टात टोलवला जातो. आरक्षणाचा चेंडू तर कोर्टा कोर्टात टोलवला जातो आणि आरक्षणाच्या मृगजळामध्ये जो मागतो तो भुलवला जातो. आरक्षणाच्या मृगजळामध्ये जो मागतो तो भुलवला जातो. जो मागतो तो भुलवला जातो, गुंगवला जातो. पुन्हा एकदा सदरील वात्रटिकेचं दुसरं कडवं. आरक्षणाचा चेंडू तर कोर्टा कोर्टात टोलवला जातो. आरक्षणाचा चेंडू तर कोर्टा कोर्टात टोलवला जातो आणि आरक्षणाच्या मृगजळामध्ये जो मागतो तो भुलवला जातो. आरक्षणाच्या मृगजळामध्ये जो मागतो तो भुलवला जातो. जो मागतो तो भुलवला जातो. सदरील वात्रटिकेचं शेवटचं, पुढचं आणि तिसरं कडवं. एका आरक्षणाच्या लढ्यातून, एका आरक्षणाच्या लढ्यातून दुसरे लढे उभे राहू लागले. याची जिवंत उदाहरणं रस्त्या रस्त्यावरती आज आपण देशभरात बघतो आहोत. म्हणून एका आरक्षणाच्या लढ्यातून दुसरे लढे उभे राहू लागतात. एका आरक्षणाच्या लढ्यातून दुसरे लढे उभे राहू लागतात. काल एकमेकांना साथ देणारे आज पाण्यामध्ये पाहू लागतात. काल एकमेकांना साथ देणारे आज मात्र पाण्यामध्ये पाहू लागतात. आज मात्र पाण्यामध्ये पाहू लागतात. काल जे खांद्याला खांदा लावून हातात हात घेऊन अनेक चळवळीमध्ये, अनेक आंदोलनामध्ये एकत्र होते, त्यांच्या स्वतःच्या प्रवर्गासाठी त्यांचे लढे सुरू झाले आणि हे एकत्र असणारे माणसं विभागली गेली. हे सांगणार तिसरं कडवं पुन्हा एकदा. एका आरक्षणाच्या लढ्यातून दुसरे लढे उभे राहू लागतात. एका आरक्षणाच्या लढ्यातून दुसरे लढे उभे राहू लागतात. काल एकमेकांना साथ देणारे आज पाण्यामध्ये पाहू लागतात. काल एकमेकांना साथ देणारे आज मात्र पाण्यामध्ये पाहू लागतात. आज मात्र पाण्यामध्ये पाहू लागतात. आजच्या वात्रटिकेचं नाव होतं आरक्षणाचे पेच.
ऐकत रहा, बघत रहा, वाचत रहा. नवा दिवस नव्या वात्रटिका. मराठी वात्रटिकांकडे बघण्याचा पारंपरिक दृष्टिकोन बदलून दाखवणाऱ्या 1000पेक्षा जास्त वात्रटिकांचे व्हिडिओज आपण ऐकू आणि बघू शकता माझ्या Suryakanti Live या यूट्यूब चॅनलवरती. आपण जर चॅनलवर प्रथमच येत असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, घंटीचं बटन दाबा, जे आवडतंय ते लाईक करा, जे आवडणार नाही ते डिसलाईक करा. आपल्या सूचना आणि प्रतिक्रिया त्या ठिकाणी लिहायला विसरू नका. आपल्या सूचना आणि प्रतिक्रियांचं नेहमीच स्वागत आहे. माझ्या कुठल्याही वात्रटिका इतरांशी शेअर करण्यासाठी कुठल्याही वेगळ्या परवानगीची गरज नाही. माझ्या Suryakanti Live या यूट्यूब चॅनलची लिंक इतरांशी शेअर करायला विसरू नका. ऐकत रहा, बघत रहा, वाचत रहा. नवा दिवस नव्या वात्रटिका.
सूर्यकांती, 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 Suryakanti, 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 Suryakanti.